Morning guys, सकाळची वाजले सात, तरी उशीर झाला आहे, पण gym सोडायची नव्हती, ड्रीप gym मिस करायची नव्हती, तर मग जिमला चाललो आहे. आज आहे मंडे, खुनी मंडे. चला पहिले gym करूया, मग बोलूयात. जस्ट cardio, only cardio केलाय आज. एवढी मरणाची गर्दी आज, जसे की बापरे, म्हणजे नाही सांगू शकत, एवढं फ्लोअरवर एवढी गर्दी होती आज. चला पटकन निघतो आता, पावणे आठ झाले, ऑफिसला पण जायचं आहे. डन डन झालाय. तर गाईज निघतोय आता जायला. उशीर तर नाही झालाय, पण असं बरं वाटत नाही आम्हाला, असं थोडं इंटरनली थोडं काय माहिती वातावरणामध्ये पुन्हा चेंजेस झाले, त्याच्याने झालं का काय नाही, not sure. चला आता निघतो आणि तुम्ही एन्जॉय करा ही राईड. आज ट्रॅफिक राहणार हा, भयानक ट्रॅफिक, भयंकर ट्रॅफिक राहणार, भयंकर. ते आता इथूनच दिसायला लागलं मला, जस्ट ऑफ घराच्या गेटच्या बाहेर आलो आणि इथूनच सुरुवातच झालेली. बाबो भागो. नवीन लेबर लॉ इम्प्लिमेंट केलेत बरं का सरकारने. एक्झॅक्टली मला त्याच्याबद्दल अजून काही म्हणजे हे नाही आलं आणखी, आयडिया नाही आलेली. मे बी बघेल मी, सर्च करेल. काल तुम्ही तर बघितला, काल तर कम्प्लिटली कम्प्लीट बिझी होतो मी. एका कामाच्या मागे लागून गेलेलो होतो, ते काम कम्प्लीटच करायचं म्हटलं. मी तसंच करतो जनरली, एका कामाच्या मागे लागलो की लागलो, बाकीचे काम मागं पडतात. मल्टीटास्किंग मला नाही जमत. जे आहे हातामध्ये ते कम परफेक्टली कम्प्लीट करा आणि पुढचं बघा, नाही का? I think that is a better way. एक ना धड भराभर चिंध्या करण्यात काही सेन्स नाही बनवत. हा बरं, तो विषय नव्हता, विषय आपला होता की नवीन लेबर लॉज आलेले. त्याच्यामध्ये एक ऐकलं आहे मी की आता ह्यापुढे तो जर का तुम्ही एक वर्ष कंप्लीट केलं आहे ऑर्गनायझेशनमध्ये, तर तिथं तुम्हाला ग्रॅच्युटी एलिजिबल होईल, तुम्ही ग्रॅच्युटीसाठी तुम्ही एलिजिबल आहात. पण what about ninety days notice period, longest working.
आवर्स ह्याच्याबद्दल काही त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे का नाही केलं म्हणजे मला आयडिया नाही आता. बघावं लागेल, इकडे चेक करावं लागेल. बघू, चेक करतो आणि बघ तुम्हाला सांगतो, तसं डिस्कस करूयात आपण त्याच्याबद्दलही. बापरे, मिक्सर, हे मिक्सरवाले जे आहेत ना, जर का लोडेड आहे तरी ते ना एक फोर्टी प्लसच्या स्पीडनं पळवतात आणि तो नाही होत, कंट्रोल नाही होत तो त्या केसमध्ये. त्याच्यापासून दूरच राहायचं. आणि जे ब्लाइंड स्पॉट खूप असतात बरं का, त्याच्यामुळे फार ऍक्सिडेंट वाढले आहेत पुण्यामध्ये. या मिक्सरमुळे खूप सारे लोकांचा जीव गमवावा लागलेला आहे. पण तरी सुद्धा हे ठीक आहे, म्हणजे पीक आवर्समध्ये सुद्धा रनिंग करतायत. आज काम कितीच माहीत नाही बरं का, मी लॅपटॉप दोन दिवसापासून टच नाही केलेला. मी तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो फ्रायडेला, मी टचच नाही करणार आता. बस जे वर्क करायचं ना ते within the within the office time, that's it, no extended time hours onward, बस खतम. जितना इतने में इतना ही मिलेगा, that's it. अरे ही गाडी काय, अरे बापरे, पेट्रोल तर वन फोर्थ झाली आता पुन्हा. आता काही दिवसापूर्वी मी तिला, अरे बापरे, petrol T S I engine भाई चूस रहा है, पेट्रोल ही चूस रही है गाडी. तसं आलेलं आहे हिला, मेंटेनन्सवर आली आहे गाडी. तिचा पुढच्या महिन्यात आहे ड्यू, ड्यू आहे पुढच्या महिन्यात. हो, आणि ह्यावेळेस ना ही म्हणजे ऑन अँड ऑल दहा हजाराच्या वरती चालली आहे. हो, दहा हजार रनिंग केली तिने ऑलमोस्ट, म्हणजे मागच्या सर्व्हिसिंग पासून ते आत्तापर्यंत दहा हजार रनिंग केली तिने. तसं काही इश्यू नाही आहे हिला. पंधरा हजारापर्यंत आपण म्हणजे पंधरा हजारापर्यंत गाडी चालू शकते ही सेम याच्यावर विदाउट मेंटेनन्स. पण आपण का रिस्क घ्यायची ना, आपण इयरली मेंटेनन्स करत राहायचं. हे दोन दिवसात बरेच चेंजेस केलेले दिसतात बरं का. हो, बरेच झालंय. हा रस्ता जो होता ना, हा आता बऱ्यापैकी स्मूथ केलेला आहे त्यांनी. काहीतरी लेअर टाकली आणखीन वरून. गुड गुड यार, छान छान झालंय.
म्हणजे एक हां चाललेलं आणखीन वर वर्किंग प्रोग्रेस आहे, पण ठीक आहे, एकदम छान झालंय, मस्त झालंय. इलेक्शन आलेत ना तर मस्त होत आहेत सर्व रोड. इथे खड्डा होता तोही गायब झालाय. आणि हे जे स्पीड ब्रेकर्स आहेत हे प्रॉपरली त्यांनी कर केलेले आहेत बरं का आता, म्हणजे एकदमच ब्रेक घ्यायची पण गरज नाही. आणि ठीक आहे, छान, ओके, डन. हे जे टू व्हीलर्सवर जे थ्री सीटर्स असतात ना, ते थ्री थ्री पर्सन घेऊन राईड करतात, त्यांना इतकी घाई असते ना निघण्याची. अरे पण मग तुम्ही करताच कशाला असं? हा, कशाला तीन तीन लोकांना घेऊन पळता, कशाला तीन लोक बसवायची बरं? आणि ह्याने काय होतात ना, ऍक्सिडेंट वाढतात. आणि म्हणजे कसेही चालवतात आणि कुठूनही घुसतात. आता मी सिग्नलवर थांबलो होतो, तो भाई आला ना डायरेक्टली, थांबा थांबा थांबा, मला निघू द्या अगोदर. कठीण आहे असं नाही करा रे बाबांनो. अरे यार सांगायचं त्याला, ती मुलगी खूपच तिरपी बसली आहे, लेकरू, छोटस बाळ. हे बघा हे बावळट लोक. सिग्नल आत्ताशी बंद झाला, याच्यामुळे मला थोडा ब्रेक घ्यावा लागला. आय हो, सिग्नल जंप नाही म्हणता येणार याला, का म्हणता येईल, I not sure. ठीक आहे आता असो. थोडा अजून पाच मिनिटं लेट चाललोय बरं का मी, फाय मिनिट लेट. आता टेन्शन मला ह्याचं नाही आहे, मला पुढे हायवेला आता कसं राहील, काय सिच्युएशन आहे. बोललो ना हायवेवर कसली रश आहे. बरं इथे इथे काही होत नाहीये रश, पण वरती चढायला जातील एक दहा ते पंधरा मिनिटं असं वाटायला लागलंय मला. दिसत असेल तुम्हाला वर वरतून चालली बरीचशी पब्लिक. हरे राम कृष्ण हरी. अरे यार दिसत नाही की मुद्दा म्हणून गाडीला एवढं खेटून घेऊन त्याला. इथे गरम होत आहे इथे आल्यावर, मी एसी नव्हता चालू केलेला, इथे आल्यावर गरम होत आहे आणि तिकडं मागे थंड लागतंय, असं का?
दया, कुछ तो भी गडबड आहे दया. चला तर गाईज, आम्ही आलो आहे ऑफिस जवळ. ऑफिस जवळ आल्या असल्याने आता मला मागे अं, जे I card आहे ते बॅगमध्ये आहे, नेहमीच झालंय माझं, आणि मग त्याला काढावं लागेल, त्यात जाईल वेळ. ओके, चला गाईज, भेटूया एक शॉर्ट ब्रेक नंतरून. Stay tune. हे गाईज, चला आता निघालोय घरी जायला. घरी निघतो ना, डोकं दुखायला लागलंय माझं, जाम डोकं दुखतंय माझं डायरेक्टली. त्याच्याने ना घाम एवढा येतोय, फार स्वेटिंग होते. एसी तरी फुल केलाय, पण हे डोकं मायग्रेनचा त्रास जो आहे ना, याच्यामध्ये मला हा खूप त्रास होतो, घाम येणं वगैरे, आणि लाईट सेन्सिटिव्ह होऊन जाते मला एकदम. म्हणजे मग लाईट असला ना तर अं, मला सहनच होत नाही. मला ते म्हणजे असेल को तुम्हाला एखाद्या वेळेस कोणाला मायग्रेनचा त्रास होतो, they can understand. ठीक आहे, चला, अं, बघतो शूट करता आलं तर करतो, अं, जेवढं करता येईल तेवढ्या याने, पण अं, मला म्हणजे एक्झॅक्टली नाही बोलता येणार एवढं. ठीक आहे, चला तर मग.